मागासवर्ग आयोग अहवालाचा अहवाल हा सार्वजनिक करा अशी मागणी विरोधकांनी आधीच केली होती, पण सरकारनं संपूर्ण अहवाल काही सादर केला नाही. आता High Court नं सरकारकडे अहवालाची मागणी केली आहे, पण सरकारच्या हो नाहीमुळे सरकारला नेमकी भीती तरी कशाची वाटते असा सवाल निर्माण झालाय. तर ब्राह्मण आणि ओबीसी आरक्षणावरून नेमकं काय घडलंय ते देखील पाहूयात या रिपोर्टमधून.
मागासवर्गीय आयोगाचा अहवाल सादर करा. maratha आरक्षणावरून High Court ची सरकारकडे मागणी, तर ओबीसी आरक्षणाविरोधात पुन्हा एक याचिका दाखल. तुमच्या टेलिव्हिजन स्क्रीनवर जरा नीट लक्ष द्या. मागासवर्ग आयोगाचा अहवाल कोर्टानं सरकारकडे मागितलाय. ओबीसी आरक्षणाविरोधात पुन्हा एक याचिका दाखल झाली, तर ब्राह्मण समाजाच्या 15 पैकी 14 मागण्या फडणवीसांनी मान्य केल्या. सुरुवातीला maratha आरक्षणावर बोलूया, कारण ज्या गोष्टीची भीती होती तसंच झालंय. कोर्टानं मागासवर्ग आयोगाचा अहवाल मागितल्यानंतर कायदा सुव्यवस्थेची स्थिती निर्माण होईल असं म्हणत सरकारनं अहवाल सार्वजनिक न करण्याची विनंती केली. त्यामुळं अहवालात नेमकं काय आहे असा सवाल पुन्हा एकदा निर्माण झालाय.
न्यायालयाला अवगत करून दिलं की मागच्या आदेशाप्रमाणे, माननीय मुख्य न्यायमूर्तींच्या कोर्टातील आदेशाप्रमाणे रिपोर्ट आम्हाला देणं हे बंधनकारक आहे. त्याच्यामधला काही अंश, काही भाग जो आहे तो भाग मात्र त्यांनी मास्क करण्याचं सांगितलं होतं, परंतु त्यावर आम्ही पुढे असेही निदर्शनास आणून दिलेलं आहे. तेव्हा मग राज्य सरकार म्हणायला लागलं की आम्ही एक्झिबिट सुद्धा देऊ. असं चालढकल करण्याचं, तारीख पे तारीख करण्याची राज्य सरकारची आज भूमिका दिसत होती, परंतु ती माननीय न्यायालयाने आज बाजूला केली आणि न्यायालयाने मॅरेथॉन हिअरिंग 6, 7, 8 फेब्रुवारीला ठेवली. तसेच उद्याच्या सोमवारी रिपोर्टच्या संबंधाने सुनावणी ठेवलेली आहे.
काय करतं या सरकारलाच कळत नाही. अहो, मागासवर्गीय आयोग हा maratha आरक्षणाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण घटक आहे. हे सगळे समाज जातीयवादामध्ये भिडे आणि आपली निवडणूक साध्य करून घ्यायची आहे. मराठ्यांना फक्त दिशाभूल करायची आहे की दुसरे समाज अंगावर येतील, मग आम्ही काय करायचं. मग याच्यामुळं हा सगळा जो आटापिटा या सरकारचा चाललेला आहे हा फक्त निवडणूक काढण्यापुरता आहे. यांना निवडणूक जिंकायची आहे. maratha समाजाच्या विषयी यांची जी भूमिका आहे ही अद्यापही क्लिअर नाही.
ओबीसीचे आरक्षण हे देशामध्ये लागू झालं. एखादा निकाल सुप्रीम कोर्टामध्ये आल्यानंतर त्याच विषयावर High Court मध्ये याचिका दाखल होते. सरकार नीट बाजू मानत नाही, म्हणजे कुठेतरी या आरक्षणाचं राजकारण सरकार आणि भारतीय जनता पक्षाकडून होते. maratha आरक्षणाबाबत पण त्या पद्धतीने त्यांची भूमिका असते. एकंदरीत या देशामध्ये जाती जातीमध्ये कुठेतरी तीर निर्माण करण्याचा डाव भारतीय जनता पक्षाचा आहे.
maratha आरक्षणाच्या संदर्भातला संक्षिप्त अहवाल महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये दोन्ही सभागृहामध्ये सादर केलेला आहे. त्यामुळं तो सादर करत नाही असं म्हणणं योग्य नाही.
आता जर समजा कोर्टानं अशा स्वरूपाचे निर्देश दिले तर त्याप्रमाणे मग आता सध्या कोर्टामध्ये ज्या याचिका चालू आहेत, 6 याचिका ज्या सुरू आहेत, त्या याचिकेच्या अनुषंगानं ज्या पद्धतीने कोर्ट आदेश देईल त्याप्रमाणे महाराष्ट्र सरकार निर्णय घेईल.
दुसरीकडे ओबीसी आरक्षणाविरोधातही पुन्हा एक नवी याचिका दाखल झाली आहे. त्यामुळे आता ओबीसी आणि maratha आरक्षणाविरोधात प्रत्येकी 6-6 याचिका दाखल झाल्या.
ह्या आता जे विद्यमान सरकार जे आहे ते भाजप शिवसेना सरकार आहे. या सरकारने ओबीसी आणि भटक्या मुक्तांच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे. त्यांच्या आरक्षणाला स्वातंत्र्याचा पहिल्यांदा धोका निर्माण झालेला आहे. म्हणून हा ओबीसी आणि भटका विमुक्त समाज या सरकारला येत्या निवडणुकीमध्ये त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
maratha आणि ओबीसी आरक्षणावरून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू असताना तिकडे ब्राह्मण समाजही आरक्षणासाठी आक्रमक झालाय. समस्त ब्राह्मण समाज महाराष्ट्र संघटनेच्या शिष्टमंडळानं मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. ब्राह्मण समाजातील आर्थिक मागास घटकांसाठी 500 कोटींची तरतूद करून आर्थिक विकास महामंडळ स्थापन करणे, तसंच पुरोहितांना मासिक 5,000 रुपये मानधन देणे यासारख्या मागण्या मान्य करण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलंय. एकंदरीतच सध्या निवडणुकीच्या आधी राजकारणही आरक्षणाच्या अवतीभोवती फिरताना दिसते. maratha आरक्षणाची लढाई High Court आत सुरू आहे. 6 ते 8 फेब्रुवारीला अंतिम सुनावणी होणार आहे. तिकडे ओबीसी आरक्षणावरूनही धाकधूक निर्माण करण्याचा प्रयत्न झालाय, तर ब्राह्मण समाजही सरकारला झुकवताना दिसतोय. मुंब्र्याहून सुधाकर कश्यप आणि अखिलेश तिवारीसह अमित फुटाणे, TV9 Marathi, Aurangabad.